तुम्ही माझ्याबाबत कुठलंही मत बनवा, त्याचा माझ्यावर अजिबात प्रभाव पडत नाही, कारण मी पूर्णपणे धुंद आहे. मी कुणालाही हा अधिकार दिला नाहीये की कुणी मला आनंदी करू शकतं, दुःखी करू शकतं. कधीही आपण काहीतरी चुकीचं करू शकतो, म्हणून आपण सगळ्यांचं ऐकतो. पण ते काय म्हणतायत यावरून मी कसा आहे हे ठरणार नाही.
तर सद्गुरू, काही काळापूर्वी मी एका अशा परिस्थितीत होते जिथे माझी एक मैत्रीण दारू प्यायलेली होती. तर ती दारूच्या नशेत असताना ती पुन्हा पुन्हा सांगत होती की मी दारू पित आहे, कृपया गैरसमज करू नकोस, माझ्याबद्दल मत बनवू नकोस.
हे म्हणजे तिने तिचा विवेक गमावलाय, पण तुम्ही तिच्याबद्दल मत बनवायला नकोय.
तर माझा प्रश्न असा आहे, मग तो दारूचा विषय असो की नसो, आयुष्यामध्ये आपण इतरांच्या मताला इतके का घाबरतो? आपल्या आनंदात अडथळा येऊ नये म्हणून काय करावे?
Look at me.
माझ्याकडे बघा. पहा, मी नेहमीच धुंद असतो. कधीच तशा पदार्थांना स्पर्श केला नाहीये, पण नेहमीच धुंद आहे. तुम्ही माझ्याबद्दल वाटेल ते मत बनवा,
Because
कारण एक गोष्ट अशी आहे, मी अशा प्रकारे धुंद आहे की मी माझा विवेक मुळीच गमावलेला नाहीये. आणि त्याच वेळी तुम्ही माझ्याबाबत कुठलंही मत बनवलं तरी त्याचा माझ्यावर अजिबात प्रभाव पडत नाही, कारण मी पूर्णपणे धुंद आहे.
having said that,
हे सांगितल्यानंतर का हे दारूचे सेवन आणि ड्रग्ज जगात अशा प्रकारे वाढतंय याचं कारण म्हणजे हे यामुळे की स्वर्ग कोसळतायत.
yes.
होय, मी बंगळुरूला होतो फक्त तीन चार आठवड्यांपूर्वी. तिथे आठ हजारपेक्षा जास्त लोक माझ्यासोबत दोन दिवसांचा कार्यक्रम करत होते आणि सहज मी विचारलं, तुमच्यापैकी किती जणांना वाटतं की तुम्ही स्वर्गात जाल? फक्त पाच हात वर गेले.
Then I asked, are you all the hell people?
मग मी विचारलं, तुम्ही नरकाच्या बाजूचे आहात काय? नाही, फक्त एवढंच आहे की स्वर्ग आणि नरक कोसळलेत लोकांच्या मनातून. ही पहिली वेळ आहे मानवतेच्या इतिहासात की जगातील इतके लोक स्वतःसाठी विचार करू शकतायत.
नाहीतर तुमचा प्रेस्ट, मौलवी, पंडित किंवा एखादं पुस्तक तुमच्यासाठी विचार करत होतं. पहिल्यांदाच इतके लोक स्वतःसाठी विचार करू शकतायत किंवा ते बरोबर विचार करतायत की चुकीचा याबद्दल बरीच मतं असू शकतील. चूक किंवा बरोबर, ते विचार करतायत म्हणून सगळ्या अतार्किक गोष्टी स्वाभाविकपणे कोसळतायत. तरीही ही पिढी त्यापासून पूर्णपणे दूर गेली नाहीये. अजूनही त्याबद्दल भीती आहे. ते उघडपणे सांगू शकत नाहीयेत. स्वर्ग किंवा नरक अशी काही भानगड नाहीये. त्यांना अजूनही त्याबद्दल भीती वाटतीये, पण ते स्वतःसाठी इथे एक छोटासा स्वर्ग बनवण्याचा प्रयत्न करतायत. तर अरे थांबा थांबा.
So naturally,
तर स्वाभाविकपणे ते जेव्हा स्वतःसाठी हे करू शकत नाहीयेत स्वतःच्या बुद्धीने, मग ते रसायनांवर अवलंबून राहतील. आज केवळ खूप संपन्न समाजांचा विचार करा, कारण प्रत्येक समाज त्यांच्यासारखा होण्याचा विचार करतोय. तुम्ही अमेरिकेचं उदाहरण घ्या, जो सध्या जगातला सगळ्यात संपन्न देश आहे. आत्ता सध्या सत्तर टक्के अमेरिकेची लोकसंख्या डॉक्टरांनी दिलेल्या औषधांवर आहे आणि तीस टक्के अर्थातच मागच्या गल्लीतून विकत घेतायत. सगळ्यात संपन्न राष्ट्र. हे स्पष्ट आहे की संपन्नता काम करत नाहीये. निरोगी राहण्यासाठी रसायनांची गरज आहे, आनंदी राहण्यासाठी रसायनांची गरज आहे, शांततेसाठी रसायनांची गरज आहे, परमानंदी होण्यासाठी अर्थातच
there is ecstasy.
रसायन आहेत. तर मी त्याकडे नैतिकदृष्ट्या पाहत नाहीये. माझ्यासाठी हा कधीच नैतिक मुद्दा नाहीये. जर नव्वद टक्के लोक या लोकसंख्येपैकी सध्या ही जर रसायनांवर आहे, तर विश्वास ठेवा की आपण जी पुढची पिढी तयार करू ती आपल्यापेक्षा खूपच कमी असेल. जर आपण पुढची पिढी तयार केली जी आपल्यापेक्षा कमी क्षमतेची आहे, तर आपण मानवतेविरुद्ध गुन्हा केलाय. कारण पुढची पिढी आपल्यापेक्षा किमान एक पाऊल पुढे असली पाहिजे, नाहीतर आपण हरलोय. आपण सभ्यतेची सगळी प्रक्रिया गमावली आहे जेव्हा आपण अशी पिढी तयार करतो जी आपल्यापेक्षा कमी क्षमतेची आहे. तर आपण याकडे जात आहोत वेगाने, जोपर्यंत आपण प्रत्येकाला शिकवत नाही की इथे बसून आनंदी कसं राहायचं ते. पुरेसा धुंद आहे की नाही माझ्याकडे पहा.
But am I?
पण मी पुरेसा जागरूक आहे का? सतर्क आहे का? स्पष्ट आहे का? जर स्वतःला धुंद ठेवण्याचा मार्ग असेल, विवेक न गमावता, जागरूकता न गमावता, बुद्धिमत्ता न गमावता, तर ही एक उत्तम गोष्ट आहे. नशा ही एक अद्भुत गोष्ट आहे. फक्त एकच समस्या आहे, ती तुमचा विवेक हिरावून घेते, तुमची बुद्धी हिरावून घेते, तुम्हाला अक्षम बनवते. हीच समस्या आहे, नाही का? हे खरं आहे का? कोणालाही विचारा, तुम्ही वैद्यकशास्त्रात नाही आहात, पण कोणालाही विचारा, हे खरं आहे का की हे शरीर विश्वातली सगळ्यात मोठी केमिकल फॅक्टरी आहे सध्या, किमान आपल्याला माहीत असलेल्या विश्वात?
Hmm?
फक्त एकच समस्या आहे की तुम्ही एक खराब मॅनेजर आहात. हे कसं मॅनेज करायचं माहिती असेल तर तुम्ही माझ्यासारखे व्हाल, नेहमीच आनंदी. कुणी काहीही म्हणू दे, काहीही करू दे, हे असंच राहील. कारण मी कुणालाही हा अधिकार दिलेला नाहीये की कुणी मला आनंदी करू शकतं, दुःखी करू शकतं, मला त्रास देऊ शकतं. सध्या तुम्ही दुसऱ्यांच्या मतांचा परिणाम आहात. असं कुठपर्यंत जाणार आहात? कुणीही तुम्हाला उद्ध्वस्त करू शकतं. तुम्ही बाहेर गेलात, कुणीतरी तुम्हाला सांगितलं, श्रेया, तू आम्ही पाहिलेली सर्वात सुंदर व्यक्ती आहेस. मग तुम्ही त्या ढगावर तरंगत जाता.
Uh, you know, what number? What number? Nine.
ओ, दक्षिणेत आम्ही अकरा म्हणतो. तुम्ही त्या कोणत्याही नंबरच्या ढगावर तरंगताय आणि तुम्ही घरी आलात, घरातल्या लोकांनी सांगितलं की तुम्ही खरंच कोण आहात,
And the cloud will crash.
आणि मग ढग कोसळेल. नाही नाही, हे खूप महत्वाचं आहे की या किंवा त्या मार्गाने आपण सगळ्यांचं ऐकतो, कारण आपण काहीतरी चुकीचं करू शकतो, हो ना? कधीही आपण काहीतरी चूक करू शकतो, म्हणून आपण सगळ्यांचं ऐकतो. पण ते काय म्हणतात त्यावरून मी कसा आहे हे ठरणार नाही, कधीच नाही. हे तुम्ही पक्कं केलं पाहिजे. आणि तुमच्या मैत्रिणीलाही सांगा, ती नशेत नसेल तेव्हा, नाहीतर तिला समजणार नाही.